येडे पिल्लू तयाच एक.
आता ऐकूया राहुल इंगोले यांची कथा बिऱ्हाड. राहुल इंगोले हे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झालेले असून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यशाळा इथं यांत्रिक कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत.
कथेचे शीर्षक आहे बिऱ्हाड. दिवस उजाडत होता. कुठंतरी कोंबड्यांच्या आरवण्याचा आवाज येत होता. कुणी आपल्या शेताकडे निघाले होते. गावातल्या ग्रामपंचायतच्या आजूबाजूच्या काही पानटपऱ्या आणि हॉटेलवाले आपापल्या हॉटेल उघडण्याच्या तयारीत होते. तर कुणी हातावर तंबाखू चोळत चोळत बगलेत पाण्याची बाटली धरून परसाकडे निघाला होता. कोंडबा आणि लक्ष्मी हे बाहेरगावी कामाला गेलेलं जोडपं फाट्यावर एसटीतून उतरून गावात पायी पायी येत होतं. त्यांच्या पाठीमागं त्यांचे मन्या आणि ज्योती हे दोन लेकरं पण चालत होते. जणू हे जोडपं अंतराबरोबर अंधार पण कापत गावात प्रवेश करत होतं. एका भल्या मोठ्या पोत्यात बांधलेलं सामानाचं गाठोडं घेऊन कोंडबा सर्वात पुढे चालत होता. त्याच्या मागं मागं साडीच्या फडक्यात बांधलेलं कपड्यांचं गाठोडं डोक्यावर आणि एक दीड वर्षाची मुलगी काखेत घेऊन लक्ष्मी चालत होती. आपल्या मायबापाच्या मागं मागं ज्योती आणि मन्या हातात एक एक थैली आणि डोक्यावर एक छोटं छोटं गाठोडं घेऊन अनवाणी पायाने चालत होते. गावाच्या जवळजवळ येता सकाळी सकाळी परसाकडे आणि शेताकडे येणारे जाणारे कोंडबाच्या परिवाराकडे पाहत आपल्या वाटेने निघून जायचे. कुणी तर उभं राहून कोंडबाच्या पायापासून डोक्यापर्यंत निरीक्षण करायचं. आपल्या अशा बिराडधारी विचित्र अवताराला पाहून लोक काय म्हणतील याची चिंता कोंडबाला बिलकुल नव्हती, कारण त्याच्याच गावातील कोणी त्याला ओळखत नव्हतं. कारण वीस वर्षापूर्वी गाव सोडलेला कोंडबा आज गावात परतला होता. गावात प्रवेश करताच ग्रामपंचायतच्या ओट्यावर बसलेल्या एका रिकामटेकड्या म्हाताऱ्यानं कोंडबाला विचारलं, काय पाहुणं, कंच्या गावचं? कंच्या म्हणजे याच गावचं, कोंडबानं उत्तर दिलं. पण आम्ही नाही ओळखलं राव, म्हाताऱ्याने आणखी चौकसपणे विचारलं. अव अण्णा, कसं ओळखणार? वीस वर्षाखाली गावातून बाहेर गेलतो तो आजच आलो. मी संपाचा कोंडू. कोंडबानं काहीसं संतापतच उत्तर दिलं. बरं बरं, इतक्या दिवस कुठं होता रे कोंडू? म्हाताऱ्यानं कपाळावर हात लावत म्हटलं. हे बघा अण्णा, डोक्यावरचं घरी टेकून आल्यावर सांगलं तर जमल का मी कुठून आलो ते? कोंडबा बोलत बोलत घराकडे निघाला. कोंडबा आणि लक्ष्मी आता परिवारासह घरापर्यंत पोहोचले होते. कोंडबानं आपलं गाठोडं आवारात टेकवलं, तसंच लक्ष्मी आणि लेकरांनी पण आपापले गाठोडे टेकून त्यावरच बैठक मारली. कोंडबाचे घर म्हणजे विटामातीत बांधलेलं. कोंडबा परिवारासह बाहेरगावी राहत असल्यामुळे घराची पार दुरावस्था झाली होती. कंपाऊंड वॉल म्हणून लावलेली काटेरी कुपाटी मोडकळीस आली होती. आवाराच्या मोकळ्या जागेत वाढलेलं खुरटं गवत उन्हामुळे जळून गेलं होतं. अशा आवाराकडे कोंडबा चिंताग्रस्त होऊन पाहत होता. वीटभट्टी अचानक बंद पडल्यामुळे कोंडबा सर्व बिऱ्हाड घेऊन घरी परतला होता.
फाट्यापासून पायी चालत आल्यामुळे ज्योती आणि मन्याचे पाय दुखत होते. तसेच त्यांना भूक पण लागली होती. लक्ष्मी आपल्या तान्ह्या मुलीला दूध पाजू लागली. कोंडबा त्याने डोक्यावर आणलेल्या गाठोड्याला टेकून बिडी फुंकत होता. आता गावात तर आलो, पण काम लागायला हवं अशा विचारांच्या तंद्रीत असतानाच बा मला भूक लागली या मन्याच्या या केविलवाण्या बोलण्याने कोंडबा विचारचक्रातून बाहेर आला. हे बघ मन्या, तुही माय आता चहा करील, मग रातची भाकरी तू आणि ज्योती खा, मन्याला जवळ घेत कोंडबा म्हणाला. आपल्या मुलांना भूक लागलेली पाहून लक्ष्मी उठली. एका थैलीतून एक छोटी कळशी काढून ज्योतीला म्हणाली, ज्योते एक कळशी आण पाण्याची. कळशी भरून ज्योतीने पाणी आणल्यावर लक्ष्मीने चहा केला. काल सकाळी केलेल्या भाकरी मन्या आणि ज्योतीने चहा सोबत खाऊन आवारात असलेल्या बाबळीच्या झाडाखाली चटई टाकून बसले. लक्ष्मी व कोंडबाने चहा घेऊन घराच्या साफसफाईला सुरुवात केली. दुपारपर्यंत घराची साफसफाई करण्यातच त्यांचा दिवस गेला. दुसऱ्या दिवशी सकाळीच कोंडबा लवकर उठला. दोन चार बालपणीचे मित्र सोडले तर कोंडबाच्या ओळखीचे गावात जास्त कोणीच नव्हते. म्हणून मित्रांच्या ओळखीनेच गावात काम शोधण्यासाठी कोंडबा नामदेवच्या घरी गेला. नामा, अरे कुठं आहेस तू? कोंडबाने नामदेवला बाहेरूनच आवाज दिला. रात्री केलेल्या मटणात सकाळी केलेला भात खात बसलेला नामदेव ताट लपत म्हणाला, कोण या घरात? आपल्या पायातील फाटका बूट ओसरी बाहेर काढून कोंडबा आत गेला. कोण? कोंडबा? मला वाटलं पाटीलच आला म्हणून हे मटणाचं ताट लपून ठेवलं होतं. नामदेवच्या अगदी जवळ जाऊन बसलेल्या कोंडबाच्या खांद्यावर हात ठेवत नामदेव म्हणाला, अरे नामा, कालपासून मी आलोय, तुला शोधायलो पण तुहा काही पत्ताच नाही. कोंडबा म्हणाला, बरं हे उलसक जेवण कर. मटणाचं ताट कोंडबा पुढे सरकवत नामदेव बोलत होता. ते काय आहे माहीत आहे का? मी गावात राहतच नाही बघ. पाटलाकडं सालगडी म्हणून राहिलो, त्यामुळं तुही आणि मही काल भेट झाली नाही. नामदेव जेवत जेवत बोलत होता. दोघांची जेवण झाल्यावर दोघं जवळच्या खाटेवर गप्पा मारत बसले. बरं, असं अचानक गावाकडे बिऱ्हाड घेऊन कसं काय न केलं? बनियनच्या खिशातून तंबाखू काढून चोळत नामदेव बोलत होता. अरे, आम्ही काम करत असलेली वीटभट्टी मालकांनी पाणी नसल्यामुळं बंद करून काम करणाऱ्या सर्व जोड्यांना तात्पुरतं गावी पाठवलं बघ. होता नव्हता थोडाफार पैसा येण्यासाठी लागला. आता जवळ दमडी पण नाही आणि त्यातल्या त्यात वीस वर्षापासून गावात नसल्यामुळे मला कोणी ओळखना बघ. म्हणजे तुला पैशाची गरज आहे तर? नामदेव म्हणाला. अरे नामा, मला कामाची गरज आहे, तुझ्या ओळखीनं कुठंतरी काम बघ माझ्यासाठी, असं म्हणत कोंडबा उठला. आमच्या शेजारच्या शेतमालकाला विचारतो बघ. खुंटीला अडकवलेलं शर्ट अंगात अडकवत नामदेव म्हणाला. एक दोन दिवसात कोंडबा गावातल्या एका मोठ्या जमीनदाराकडे सालगडी म्हणून राहिला. नामदेवप्रमाणे घरून कामावर येणे जाणे कोंडबाला शक्य नव्हते, कारण त्या शेतमालकाचे शेत गावापासून भरपूर दूर होते. म्हणून कोंडबाला शेतवस्तीवर परिवारासह राहण्याशिवाय पर्याय नव्हता. लक्ष्मी आणि दोघा मुलांनी ओस पडलेल्या घराला घरपण आणले होते. लक्ष्मीने सर्व भिंतींना सारवण घेतले होते. सर्व आवार झाडून साफ केली होती. गाठोड्यामध्ये बांधून आणलेले सामान ज्योती, लक्ष्मी आणि मन्याने घरात व्यवस्थित लावले होते. अंगणात सडा टाकल्यामुळे सर्वत्र प्रसन्न वाटत होतं. शेजारच्या मुलांसोबत पण ज्योती आणि मन्याची ओळख झाली होती. कोंडबाने पंधरा वीस दिवस घरून शेतावर कामावर येणे जाणे केले, परंतु सकाळी चार वाजता उठणे, दिवसभर काम करणे आणि रात्री उशिरा म्हणजे रात्री दहा वाजता घरी येणे यात कोंडबाची भरपूर यातायात व्हायची. ज्योती आणि मन्या यांना आता करमत होते. ते दिवसभर हसून खेळून रात्री शांतपणे झोपी जायचे. पण त्यांना कुठं माहीत होतं की बापाची किती धावपळ होत आहे ते. लक्ष्मी सुद्धा एक एक करून वस्तू जमू लागली. त्यामुळे विटामातीचे घर सुद्धा एखाद्या राजमहालासारखे भासू लागले. एक दिवस कोंडबाला असाच रात्री येण्यास उशीर झाला. त्यामुळे ज्योती आणि मन्या बापाची वाट पाहून झोपी गेले. काय व एवढा उशीर असतो व्हय? कोंडबा येताच लक्ष्मी त्यावर फणकारली. दिवसभर काम करून सात आठ किलोमीटर पायी चालत आलेल्या कोंडबाला थकवा आला होता. गेलतो मसनात, हातपाय धुता धुता कोंडबा म्हणाला, अव पण झालं काय ते तरी सांगा. अगं संध्याकाळी सात साडेसात पर्यंत मालक काम घेतोय, त्यानंतर पायी यायला दोन तीन तास सहज लागतात, उशीर होणार नाही तर काय होईल? लक्ष्मीने वाटीत दिलेला चहा घेत कोंडबा बोलत होता. आता बस झालं. डोक्याचा रुमाल उशाला घेत चुलीच्या जवळच अंग टाकत कोंडबा म्हणाला, म्हणजे काय बस झालं? कोबीची भाजी, ज्वारीची भाकरी चे ताट वाढत लक्ष्मी बोलत होती. अगं दिवसभर काम केल्यावर एक पाऊल सुद्धा टाकायचा अवसान राहत नाही, पण सात आठ किलोमीटर पायी चालत मोठ्या कष्टाने यावं लागतं. जेवण करत कोंडबा बोलत होता. मग तुमचा काय विचार आहे? भांडी आवरत लक्ष्मी म्हणाली, मला वाटतं तुम्हाला पण घेऊन जावं आखाड्यावर, नको हे रोजचे येणे जाणे. चुलीतली विस्तवाची काडी घेऊन बिडी पेटवत कोंडबा म्हणाला, अव आता पुढं पोरांना शाळेत टाकलं असतं, इतक्या लांबून येतील का ज्योती आणि मन्या शाळेत? लक्ष्मी म्हणाली, अगं ती काय एखाद्या कलेक्टरची लेकरं आहेत होय? सालगड्याची लेकरं आहेत, सालगड्याची. येतील आखाड्याहून शाळेत. बिड्यांचे झुरके मारत मोठ्या ऐटीत कोंडबा सालगड्याची महती सांगत होता. बरं पहा तुमच्या विचारानं. खाटेवर टाकलेली दीड वर्षाची पोरगी चुळबुळ करत असलेली पाहून तिच्या जवळ जाऊन शांत करत लक्ष्मी म्हणाली. दिवसभराच्या कामानं कोंडबाला कधी झोप लागली कळालेच नाही. तो तिथंच चुलीजवळ झोपी गेला. सकाळी लवकर उठून कोंडबा कामावर गेला. दुपारपर्यंत काम करून शेतात असलेली पडकी झोपडी कोंडबाने तुराट्या आणि पराट्या लावून चांगल्या प्रकारे तयार केली. संध्याकाळी घरी येतानाच कोंडबाने बिऱ्हाड आखाड्यावर नेण्यासाठी बैलगाडी आणली होती. बैलगाडी येताच ज्योती आणि मन्या मोठ्या आनंदाने गाडीत बसून उड्या मारू लागले. आपण किती श्रीमंत आहोत असेच जणू ते आपल्या मित्रांना सांगत होते. पण त्यांना कुठं माहीत होतं की बैलगाडीत आपले बिऱ्हाड पुन्हा उचलून शेतवस्तीवर जाणार आहे ते. दुसऱ्या दिवशी सकाळीच लक्ष्मीने स्वयंपाक केला. गाडीत आणलेली कडब्याची पेंडी बैलांना घालून कोंडबा पसाऱ्याची बांधाबूंद करू लागला. तशी लक्ष्मी पण कपडे एका गाठोड्यात, बारीक सारीक सामान एका गाठोड्यात भरण्यात मग्न होती. संसाराचे भांडे, डब्बे असे एक एक सामान लक्ष्मी बैलगाडीत नेऊन टेकवत होती. भांड्यांचा आवाज ऐकून ज्योती आणि मन्या पण जागे झाले. लक्ष्मीने आपल्याला शेतात राहायला जायचे आहे असे सांगितल्यानंतर त्यांनी पण लहान सहान सामान बैलगाडीत टाकण्यास सुरुवात केली. बैलगाडीत सामान आणि सामानाच्या वर दोन खाटा पालथ्या बांधल्या होत्या. आता सकाळचे दहा वाजले होते. सर्वांनी जेवण केली. दिवस आता वर येत होता. ऊन चमकू लागलं. अशा उन्हात कोंडबाचं बिऱ्हाड शेतवस्तीवर निघालं होतं. सामानाविना रिकामं घर भकास वाटत होतं. लक्ष्मीने कुलपं लावली. कोंडबानं बैलगाडी जुंपली. ज्योती आणि मन्या मोठ्या आनंदानं बैलगाडीवर बांधलेल्या त्या खाटेवर जाऊन बसले. तशी लक्ष्मी पण तान्यापुरीला घेऊन पालथ्या खाटेवर जाऊन बसली. बैल घुंगरमाळांचा आवाज करत वाट चालू लागले. मन्या आणि ज्योती या प्रवासाचा आनंद घेऊ लागले. कोंडबा बैलगाडी हाकत होता. लक्ष्मी तान्यापुरीला ऊन लागू नये म्हणून पदराखाली घेऊन दूध पाजत होती. काय आपले हे जीवन, आज इथे संसार तर उद्या तिथे संसार. कितीही सामानाची उठाठेव, त्यातच मुलांच्या भविष्याची चिंता. आपल्यासारखेच त्यांच्यावर बिऱ्हाड उचलण्याची वेळ तर नाही ना येणार. अशा विचारातच बैलगाडी शेतवस्तीवर कधी पोहोचली हे कोंडबाला कळालेच नाही. लक्ष्मी आणि कोंडबानं या झोपडीरूपी घरात पुन्हा संसार थाटला. पुढे शाळा चालू झाल्यानंतर ज्योती आणि मन्या यांचं नाव शाळेत दाखल केलं. ज्योती आणि मन्या रोज आखाड्यावरून गावातल्या शाळेत येऊ लागले. लक्ष्मी पण शेतातच लागेल ते काम करून संसाराला हातभार लावू लागली. कोंडबाचं कुटुंब आता कष्टाची भाकर मोठ्या आनंदाने खाऊ लागलं. पण लवकरच वीट भट्टी चालू होणार असल्याचे कोंडबाला कळालं. वीट भट्टी मालकाने अगोदर पैसे दिले होते ते सर्व फिटेपर्यंत तरी कोंडबाला वीट भट्टीवर जावंच लागणार होतं. कोंडबाला आता पुन्हा एकदा बिऱ्हाड उचलावंच लागणार होतं. आता तर संसाराच्या बिऱ्हाडाबरोबर मुलांच्या भविष्याचं बिऱ्हाड पण कोंडबाच्या पाठीवर होतं. कोंडबा विचारांच्या समुद्रात आकंठ बुडाला होता. पण कोणत्याही परिस्थितीत कोंडबाला बिऱ्हाड तर उचलावंच लागणार होतं. धन्यवाद.